नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण असं की काल आम्ही जिओ ग्रीन टाटाचं जे होतं, टाटा रॅलीचं जिओ ग्रीन, याचा एक शॉर्ट बनवला होता. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला त्याचे रेट विचारले होते आणि आम्ही त्याचे फायदे तर सांगितलेच होते. तर त्याच्यामुळे आज आम्ही एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवण्याचं ठरवलेलं आहे. जिओ ग्रीन प्रामुख्याने आम्ही काल सांगितल्याप्रमाणे ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजीचं ते जैविक खत आहे. ज्या शेतकऱ्यांना शेणखत भेटत नाही, भेटतानाही अर्धा काडी कचरा, अर्धा मुरुम असं मिक्स करून शेणखत जे भेटतं ते टाकूनही तुमच्या जमिनीला फायदा नाही. शत्रुबुरशीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतो. मर रोगाचाही त्यामुळे मोठा नुकसान शेतकऱ्यांना होतं आणि मळीही शेतकऱ्यांना म्हणावं तशी भेटत नाही. भरपूरशा शेतकऱ्यांना मागच्या वर्षी जी मळी घेतली होती, भरपूरशा शेतकऱ्यांना जी मळी घेतली होती तिच्यावरती केमिकल जी प्रक्रिया करून जी कुजावी लागते, साधारणतः एक 15-16 महिने कुजून जी मळी तयार होते ती मळी आता शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. मागच्या एक 4-5 वर्षापूर्वी मळीचं अवेअरनेस एवढं नव्हतं, त्यामुळे मळी चांगली भेटायची. पण यावर्षी फक्त जो भुस्सा असतो त्याच्यावरती केमिकल मारून लगेच दिला जातो आणि ते भुस्सा ड्राय असतो, त्याचे म्हणावे रिझल्ट भरपूरशा शेतकऱ्यांना आले नव्हते. तर भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारले होते की बा आपल्याला गांडूळ खत किंवा शेणखत किंवा मळी याला चांगला उत्तम पर्याय काही आहे का? तर आम्ही चर्चा केल्या आणि मी स्वतः अनुभव घेतला, एक वर्ष विकलेलं पण होतं. पण आमच्या काही स्टोरेजच्या अडचणी असल्यामुळे आम्ही जिओग्रीन मागच्या 2 वर्षापासून बोलवलो नव्हतं. जिओग्रीनला स्टोरेजसाठी खूप मोठी जागा लागते. जे जसं रासायनिक खताचे जसे चावळे बसल्या जातात आणि कमी जागेमध्ये जास्त खत बसलं जातं, तसं जिओग्रीनचं राहत नाही. 50 किलोची पॅकिंग खूप मोठी असते, जैविक असते, ॲक्टिव्ह बॅक्टेरिया त्यामध्ये असतो, त्यामध्ये CN ratio चांगला आहे, ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आहे. ज्या जमिनीचा pH हाय आहे अशाही शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला आणि त्यांना रिझल्ट अतिशय सुंदर आले. जर कधी तुम्हाला एकरी वापरायचं झालं जिओग्रीन, तुम्ही अद्रक पिकासाठी 20 बॅगी तुम्हाला वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला उत्तम असे रिझल्ट त्याचे येतील. जर कधी तुम्हाला चांगलं शेणखत भेटत नसेल, मळी भेटत नसेल, तर तुम्ही नक्की एकदा जिओग्रीनच्या ज्या बॅगी आहे 20 बॅगी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचे आहे. पण ॲप्लिकेशन कसं करायचं तर ते तुम्ही लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्हाला जमीन, तुमचे जे बेड आहे ते ओलून घ्यायचे. ओलून घेतल्यानंतरच तुम्हाला ते जिओग्रीन त्यामध्ये ॲप्लिकेशन करायचं आहे, जेणेकरून बॅक्टेरिया सक्रिय होऊन तुमचा फायदा होईल. भरपूरसे शेतकरी मे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या सुरुवातीच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या मध्याच्या आठवड्यामध्ये लागवड करतात. तर अशा वेळेस टेम्परेचर खूप जास्त असतं. तर आम्ही शेतकऱ्यांना सांगू की तुम्ही जर कुठे गांडूळ खत असेल किंवा कुठलंही जैविक खत टाकत असेल किंवा टाटाचं जिओग्रीन जर कधी तुम्ही वापरत असाल तर सर्वप्रथम तुमचे जे बेड आहे ते तुम्हाला ओले करून घ्यायचे आहे, मग याचं ॲप्लिकेशन करायचं आहे. मग याला तुम्ही छोट्या यांना मिक्स करू शकता किंवा तुमच्या बैलाच्या साह्याने, वखराच्या साह्याने तुम्ही त्याला मिक्स करून तुमची लागवड काकऱ्या पाडून करू शकता. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल, जर कधी तुम्हाला शेणखताचे खरंच अडचण येत असेल, तुमच्याकडे स्वतःचे जर कधी गुरं ढोरं नसतील तर तुम्हाला कोणाकडनं विकत घ्यायचं असेल आणि चांगल्या क्वालिटीचं शेणखत भेटत नसेल आणि भेटूनही जर कधी त्याची किंमत आवाच्या सव्वा असेल तर अशा वेळेस तुम्ही टाटाचं जिओग्रीन वापरू शकता. आणि आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 टन शेतकऱ्यांना कुठेही पोहोच करू शकतो. 10 टन म्हणजे 10 एकरचं आहे. तुमच्या गावातले काही शेतकरी तुम्ही मिळून घेऊ शकता. 2, 4, 5, 6 शेतकरी मिळून तुम्ही टाटाचं जिओग्रीन खरेदी करू शकता. जर कधी तुम्हाला 10 टन हवं असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही त्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करू. एक साधारणतः आणखी त्याचे रेट एक 13, 13.5, 14 हजाराच्या दरम्यान त्याचे 20 किलो 20 बॅगेचे रेट राहणार आहे. आणि आम्ही जर कधी तुम्ही 10 टन घेतलं तर आम्ही महाराष्ट्रात कुठेही पोहोच करण्याला त्याला बांधील राहू आणि चांगल्या क्वालिटीचं जिओग्रीन फक्त आम्ही विकण्याचं कारण असं आहे की आम्ही त्याचे 2 पैसे कमवू, आमचा जास्त येतो नाही, मला फक्त पैसे राहणारच आहे. मी काही वावरं विकून त्याचा धंदा करायचं करत नाही आहे. माझाही त्याच्यामध्ये प्रॉफिट राहील, पण अल्पसं प्रॉफिट राहणार आहे, कारण की ते टाटा कंपनीचं, रॅलीज कंपनीचे त्याच्यामध्ये जे प्रॉफिट रेशो असतो हा खूप कमी असतो, पण शेतकऱ्यांना चांगलं फर्टिलायझर भेटणार आहे. जर का तुम्हाला माझ्याकडून घ्यायचं नसेल तर काही हरकत नाही, तर मार्केटमध्ये कुठेही भेटलं, तुमच्या आसपास मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला जिओग्रीन भेटलं तर तुम्ही नक्की तिथून वापरा आणि त्याचा उपयोग करा. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की आम्ही कोंबडी खत, गांडूळ खत, कोंबडी खत, शेणखत आणि मळी हे तिन्ही मिक्स करून डेपो लावू शकतो का? तर बिलकुल तसं करायचं नाही शेतकरी मित्रांनो. शेणखतामध्ये जे बॅक्टेरिया असतात, काही चांगल्या बॅक्टेरिया असतात, काही वाईट बॅक्टेरिया असतात, तर ह्या जर कधी तुम्ही मिक्स केलं मळीमध्ये, मळीमध्ये जास्त केमिकल असतं आणि त्याच्यामध्ये गरमट हीट जे असतं ते जास्तीचं असतं आणि तुमच्या शेणखतामध्ये ज्या बॅक्टेरिया असतात तर त्या बॅक्टेरिया त्याच्यामधनं मरून जातील. तर अशा वेळेस तुम्हाला वेगवेगळे ॲप्लिकेशन करायचं आहे. आजच मला एका शेतकऱ्याचा फोन होता की आम्ही तिन्ही मिक्स करून डेपो लावला तर चालेल का? तर त्यांना आम्ही सांगितलं की तसं करू नका, तुम्ही सुरुवातीला जी मळी आहे तुमची ती पूर्ण क्षेत्रावरती टाकून द्या. नागाट तुमची झालीनंतर 2 फाळी किंवा 3 फाळी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नागाट झाल्यानंतर पूर्ण क्षेत्रावरती मळी पांगून द्या. त्यानंतर कल्टिवेटरने रोट्या करून घ्या, एक जीव मिक्स करून घ्या, त्यानंतर बेड पाडा आणि त्यानंतर पाणी सोडून तुम्ही शेणखत जे ते प्रॉपर कुजलेलं शेणखत टाका, नाहीतर तुम्हाला आणखी त्याच्यापासून खूप साऱ्या समस्या जाणवतात. त्याच्यामुळे प्रॉपर कुजलेलं शेणखत टाका. प्रॉपर कुजलेलं नसेल तर आताच तुम्ही वेळ आहे तर तुम्ही आताच त्या शेणखताला सावलीमध्ये त्याला तुमच्या जो खड्डा असेल तिथून काढून शेणखत तुमच्या सावलीमध्ये डेपो लावा, त्याच्यावरती पाणी मारा. पाणी मारून त्याला तुमच्या आसपास जे कंपोस्ट करण्यासाठी जे साधन अवेलेबल असेल त्याने पाणी मारून त्याला एकजीव म्हणजे कंपोस्ट करून घ्या, बारीक चुरा करून घ्या त्याच्या साह्याने आणि नंतरला त्याला ॲप्लिकेशन करा. आणि कोंबडी खत जर कधी तुमच्याकडं पाण्याचा तुटवडा असेल तर वरतीचा पाणी पडल्यानंतर मग नंतरला त्याला तुम्हाला दिलं तरी चालेल. त्याच्या गोण्या पॅक करून तुम्ही त्या बांधावरती असेल कुठं असेल तुमच्या क्षेत्रावरती नेऊन ठेवा आणि पाणी पडल्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे आणखी सुंदर असे रिझल्ट येतील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल, जर कधी तुम्हाला जिओग्रीन वापरायचं झालं आणि तुम्हाला जर कधी जिओग्रीन हवे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला सांगू. आणि तुमच्याकडं जर कधी नसेल भेटत किंवा तुम्हाला आमच्या इकडून नसेल लागेल तर कुठूनही तुमच्या लोकल मार्केटमधून तुम्ही खरेदी करा आणि जिओग्रीन यावर्षी वापरून बघा, तुम्हाला अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट येतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर कधी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तरच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे गरजवंत शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आमच्याकडून जे शक्य होईल अशी प्रामाणिक माहिती आम्ही कंटिन्यू देण्याचा प्रयत्न करतो. जर कधी याच्यामध्ये काही चूक असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुमच्याकडनं हे चुकतंय, तर आम्ही नक्की सुधारण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही जे होईल तेवढी खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि तुम्हाला जर कधी कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आम्ही त्या विषयावरती नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.